भाजी धुवायची चालली या.
भाजी सगळी इथं सावलीला बांधली, ही सगळी धुतली लावली, इकायला जायचंय, कोथमीर काढायची अजून. ट्रॅक्टर चालू या, सरी काढायची चालली या. इकडं गुरांना खाया टाकायचे, मकवान लावायचं, परत टोपायचंय त्याच्यात. आणि
दुपार झाली असं. हा
ती गिनीगोल लावायचा तिकडे हिरीकडं, ट्रॅक्टर चालू आहे. पण
ही शापू चुका मिक्स का नाही?
मिक्स आहे आणि हे नुसती शापू आहे. आता कोथमीर काढायची अजून. सगळ्यांचं धुणं धाणं चाललं असं ना, आम्ही उद्यापासून सुरुवात करणार आहे. आजच्या दिवस भाजी खायची, परत 9 दिवस भाजी ही कुणी घेणार नाही, उपास जास्त असतात ना त्याच्यामुळं. मी झाकून ठेवते आणि पाणी आणते तिकडून. ते काय झाले आज हिरबळची लाईट नाही, त्याच्यामुळे पाण्याची प्रॉब्लेम झाला. ही वर तिकडून.
बरं चला तुम्हाला तिकडं दाखवतो.
मी आलीच तवर.
तर नांगरायचं चाललंय तिकडे. हिथं असं ना साऱ्या काढायचं चालल्यात हो. नका इथं हिर या अशी. मी काय काढते या? कोथमीर.
कुत्रीम काढतोय कुत्रीम.
ताजी ताजी विकायला लगेच बाजारात.
पोरांना
कोथमीर चालली काढायची.
सगळी भाजी झाली काढून, आता फक्त थोडीशी कोथमीर.
झाले आता कोथमीरच राहिली आता तिकडून कुठे.
आणि भेंडी कुठे आहे का आपली? तू म्हणत होती
ते कोण तिकडं
आणि ही काय आहे?
हे वय
भेंडी पण नाही, भेंडीचं झाड आहे ती. लागल्यात की भेंड्या त्याला.
लांबनं दिसतच नाही ते त्याला भेंड्या.
लांबनं कसं दिसत्याला बाळा, त्या जवळून जाऊन बघावं लागतं. ऊन लय लागतं या.
झालं सगळं करून, म्हणलं झालं करून सगळं खालचं.
आ झालं सगळं वा साऱ्या ही सोडून मस्तपैकी झालं. लय गावात होत, पाऊस आला तर मग निम अर्ध गावातच त्याच्यात. म्हणून म्हणलं आपलं आधीच करून ठेवायचं.
कसलं ऊन लागतंय बघ की उन्हाने मरांची झालं.
कपडे वाळाय नकोत का? आणि शिव्या दिल्या असत्या. ऊनच पडा नाही बाया, ऊनच पडा नाही. कपडे वाळवायचे ती ऊनच पडा नाही.
देवीने ऊन सोडलंय मरणाचं.
सकाळचं ऊन पडा ना,
कसलं होतंय बघ ना गं, कसलं तावतंय.
जाऊन पाहिजे तेव्हा पडा नाही, जावा नाही पाहिजे तेव्हाच लय पडतंय.
हो.
ती पिंडी सावलीला.
हम्म.
भेंड्या सावलीला वाटायच्या. आधीच बाजारला जायचंय. बापू येत्यातच आता.
हम्म.
लवकर जायचं, लवकर माघारी यायचं.
म्हणजे बापून आज डायरेक्ट थांबवायला जायच्यात का?
हं?
कुठला बाजार आहे आज?
आज संसरचा बाजार आहे. संसरला यायची, संसरला ताजी ताजी कोथमीर.
टेम्पोत नाही का जायची?
कोण कोण संसरचं व्हिडिओ बघतात त्यांनी आपलं लगेच ताजी ताजी भाजी न्यायला पटापटा पटापटा यायचं. होय अण्णा, बघणार आहे व्हिडिओ काय.
हम्म. असू दे.
मला अजून लय काम आहे या. बघ की मावशीचं कसलं चकाचक चाललंय, काय काय केलंय बघ की, आपण माग राहिलोय. कसलं धुती ग.
तिथल्या तीन रूम.
मावशी आता धुवून धुवून मारायची. झालं का सगळं धुवून? होय,
काय म्हणतो?
झालं का धुवून?
आता शेवटची एक रूम झाली बघ.
ते खाली सांडल्याला ते निघलं का?
निघलं सगळं, काढलं चकाचक पांढरी शुभ्र फरशी काढली. ऍसिड टाकू टाकू घासली बघ.
एकच फरशी, वरचं धुयात कदम भरला, खालचं तर काय व्हायचं आता.
वरचं अवघड आहे, खालचं सरसकट पाणी टाकून धुया येत नाही.
हम्म. असून द्या. बाय सगळ्यांना.